गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्या मान्य होऊन न्याय मिळावा म्हणून दिनकर नाफडे यांनी आमरण उपोषणाचा पावित्र्य घेतला आहे. नेमणूक दोन वर्षाची असताना ती मुद्दाम एक वर्षाची दाखवून सेवेत मिळणारी बढती थांबविण्याचा चाललेला प्रयत्न एकोणीसशे नव्वद पासून थकीत पगार मिळावा या उद्देशानं नाफडे हे आमरण उपोषणास बसले आहेत.
माझ्या मा, माझ्या माग प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी माध्यमिक शिक्षण संचालक पुणे यांनी आठ अकरा बाराचे पत्र दिलेले होते. त्यानुसार अहवाल मागितला होता शिक्षणाधिकारी माध्यमिक अकोला यांना. त्यांनी चुकीचा अहवाल मागे सादर केला. माझी नेमणूक दोन वर्षाची असताना एक वर्षाची दाखवली आणि माझ्या याचिका फेटाळल्यानंतर दिलेल्या निर्णयांचा उल्लेख केलेला नाही त्या अहवालामुळे अहवालामध्ये. त्यामुळे शाळेचे मुख्य मुख्याध्यापक श्री चौधरी यांची चुकीची मान्यता रद्द केली नाही आणि त्यांच्या रिक्त पदावर मला रुजू करून घेतले नाही. माझा दिनांक पंचवीस सहा नव्वद पासूनचा थकीत पगार मला मिळाला नाही आणि सेवा पुस्तिका सुद्धा भरण्यात आलेली नाही. आणि या तेवीस वर्षाच्या प्रकरणामध्ये जे काही पदाधिकारी अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्यात आलेली नाही. आणि ह्याच मागण्या पूर्ण होण्यासाठी पत्राचं रूपांतर आदेशामध्ये माध्यमिक शिक्षण संचालकांनी करावं अशी माझी इच्छा आहे. मी उपोषण एक एप्रिल दोन हजार तेरा पासून सुरू केलं आणि आज पाचवा दिवस आहे आणि माझं उपोषण हे बेमुदत आहे. मी माध्यमिक शिक्षण संचालक पुणे यांना निवेदन देण्यापूर्वी तीन चार पत्र दिले आणि भेटलो सुद्धा, परंतु त्यांनी दाद दिली नाही.
माझी सेवा ज्येष्ठता डावलून मुख्याध्यापक चौधरी यांनी शिक्षक भरतीची बिंदू नामावली जाणून बुजून गहाळ केली असल्याचं नाफडे यांनी सांगितलं.